Bhandara जिल्ह्यातील जेवनाळा पालांदूर राज्यमार्गावर काल दुपारी एक भीषण अपघात झाला. मद्यधुंद अवस्थेतील ट्रक चालकाने बेफाम वेगात वाहन चालवत 10वीच्या विद्यार्थिनीला तसेच दोन वाहनांना जोरदार धडक दिली. तिघे गंभीर जखमी झाले असून चालक फरार झाला. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील जेवनाळा ते पालांदूर या राज्यमार्गावर 2 डिसेंबरला दुपारी मोठा अपघात घडला. मद्यधुंद अवस्थेत असलेला ट्रक चालकाने वेगवान नियंत्रण गमावत सायकलवरून शाळेत जाणाऱ्या 16 वर्षीय काजल गोटेफोडे हिला जोरदार धडक दिली. या धडकेत ती गंभीर जखमी झाली असून तिला तात्काळ भंडारा जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताचा जोर इतका मोठा होता की पुढील दिशेने येत असलेल्या चंद्रभान गोंधाडे यांच्या दुचाकीला अक्षरशः चक्काचूर झाली. अपघाताचा जोर इतका मोठा होता की पुढील दिशेने येत असलेल्या चंद्रभान गोंधाडे यांच्या दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला. त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तसेच चारचाकी वाहनालाही ट्रकने धडक देत चालकाला जखमी केले. धडक दिल्यानंतर संबंधित ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पालांदूर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी मद्यधुंद चालकांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. News xpress करिता आकाश नंदा गवळी, भंडारा.